आपण ज्या जुन्या कथांसह मोठे झालो आहोत त्यांची कल्पना करा, ज्यात असुरांनी दुर्बलांना चिरडले, ज्ञानी लोकांची खिल्ली उडवली आणि त्याच्या उगमस्थानावर प्रार्थना थांबवण्याचा प्रयत्न केला. ते मोठ्याने, निर्दयी आणि अधिक शक्ती आणि अधिक सोन्यासाठी नेहमी भुकेले असत. बारकाईने ऐका, कारण त्या कथा केवळ भूतकाळाबद्दल नव्हत्या. जेव्हा जेव्हा आपण लक्ष देणे थांबवतो तेव्हा परत येऊ शकणाऱ्या नमुन्यांविषयी ते इशारे होते. आपल्या काळात असुराला लोकांसाठी एक लेबल म्हणून नव्हे, तर कृतीचा एक नमुना म्हणून विचारात घ्या. धाडसाचा पोशाख परिधान केलेली क्रूरता, घोषणांमध्ये गुंडाळलेला लोभ, सत्याचा तिरस्कार आणि सत्तेचा नशा ही चिन्हे आहेत. हे कोणत्याही धर्म, प्रदेश, जात किंवा समुदायाबद्दल नाही, तर मानवी प्रतिष्ठेला इजा पोहोचवणाऱ्या निवडीबद्दल आहे. मुखवटा बहुसंख्य किंवा अल्पसंख्याक असू शकतो, शासक किंवा बंडखोर, पीडित किंवा विजेता असू शकतो. वर्तन हेच तो मुखवटा उघडते. स्मार्टफोन आणि अंतराळ मोहिमांच्या जगात आता याबद्दल का बोलावे? कारण युद्धभूमी आपल्या पडद्यांवर, आपल्या रस्त्यांवर आणि आपल्या घरातील संभाषणांकडे वळली आहे. जेव्हा आपण चतुर प्रचाराद्वारे मूर्ख बनतो, तेव्हा आपण लक्षातही न घेता हानीसाठी पायदळ सैनिक बनू शकतो. आणि अशाच प्रकारे असुरिक नमुना शांतपणे, कार्यक्षमतेने आणि सर्वत्र पसरतो. शेजाऱ्यांना सोप्या लेबलांनी आणि ठामपणे ओरडून लक्ष्य करून त्याची सुरुवात कशी होते ते येथे आहे. रवांडामधील रेडिओ द्वेषापासून ते नाझी जर्मनीतील प्रचार चित्रपटांपर्यंत इतिहास हे वारंवार दर्शवितो. जवळचे घर, अफवा आणि संताप यामुळे फाळणीदरम्यान प्राणघातक हिंसाचाराला चालना मिळाली, जी जखम आपण अजूनही सहन करतो. अमानवीकरण नेहमीच प्रथम येते आणि हिंसा एका सावल्याप्रमाणे पुढे येते. त्यानंतर येते चुकीची माहिती, फॉरवर्ड, बनावट कोट, क्लिप केलेले व्हिडिओ आणि आता deepfakes ची यंत्रणा. अलिकडच्या वर्षात अनेक भारतीय राज्यांमध्ये मेसेजिंग ॲप्सवर मुलांच्या अपहरणाच्या अफवा पसरल्यानंतर जमावाकडून हल्ले झाले. अभ्यासातून असे दिसून आले आहे की खोट्या बातम्या सत्यापेक्षा वेगाने ऑनलाइन प्रवास करू शकतात, कारण संताप सामायिक केला जाऊ शकतो. असुरिक नमुना हे जाणतो आणि अचूक वेळेसह आपल्या भीतीचे आणि रागाचे पोषण करतो. गोंधळ, घोटाळे, खंडणी, जमीन बळकावणे, बनावट धर्मादाय संस्था आणि संशयास्पद निधी यामागेही शांत व्यवसाय आहे. काही आवाज सार्वजनिक ठिकाणी शुद्धतेबद्दल आरडाओरडा करतात आणि मागच्या दारातून खाजगीरित्या पैसे हलवतात. ते क्रांती किंवा मोक्ष देण्याचे वचन देतात, परंतु प्रवेश शुल्क म्हणून तुमच्या आंधळ्या विश्वासाची मागणी करतात. प्रोत्साहनांचे पालन करा आणि तुम्हाला अनेकदा स्टेजच्या मध्यभागी लोभ बसलेला आढळेल. तर ते आपल्याला पकडण्यापूर्वी आपण असुरिक नमुना कसा ओळखू शकतो? चार लाल झेंडे पहा, आज्ञाधारकपणाची मागणी करणारी भीती, अहंकाराला खतपाणी घालणारी चापलूसी, प्रश्नांना गप्प करणारा रोष आणि पुरावा नाकारणारी खोटी खात्री. जेव्हा एखादा संदेश तुम्हाला विचार करणे थांबवण्यास, घाईत द्वेष करण्यास किंवा तपासणीशिवाय एका तारणकर्त्यावर विश्वास ठेवण्यास सांगतो, तेव्हा थांबा. तो विराम तुमची पहिली ढाल आहे. तुमच्या दैनंदिन जीवनाची ही एक साधी यादी आहे. शेअर करण्यापूर्वी एक श्वास घ्या आणि हे कोणी सांगितले, संपूर्ण क्लिप काय आहे, प्राथमिक स्रोत कुठे आहे याची पडताळणी करा. कमीत कमी तीन विश्वासार्ह आउटलेट्सची तुलना करा, मथळ्याच्या पुढे वाचा आणि जेव्हा काहीतरी वाईट वाटते तेव्हा उलट प्रतिमा शोध वापरा. जर एखाद्या पोस्टमुळे तुम्हाला एका क्षणात राग किंवा अभिमान वाटत असेल, तर तुम्ही कृती करण्यापूर्वी वेळ थंड होऊ द्या. समाजातूनही सामर्थ्य येते. मतभेदांच्या पलीकडे बोला, हाताळे कशी शोधायची हे मुलांना शिकवा आणि असुरक्षित लोकांचे संरक्षण करणाऱ्या स्थानिक मध्यस्थांना आणि कायदेशीर मदत गटांना पाठिंबा द्या. अनौपचारिक अपशब्द वापरण्यास नकार द्या, धमक्या नोंदवा आणि जमावांच्या राजवटीवर कायद्याच्या राजवटीचे रक्षण करणाऱ्या नेत्यांची निवड करा. अशा प्रकारे सामान्य दिवसांमध्ये स्थिर, शांत आणि धाडसी धर्म पाळला जातो. आपली महाकाव्ये आपल्याला आठवण करून देतात की असुर अनेकदा चतुर आणि शक्तिशाली होते, परंतु त्यांचे पूर्ववत करणे म्हणजे अहंकार आणि क्रूरता होती. गीता विवेकबुद्धी, द्वेषाशिवाय कार्य करणे आणि सत्यात ठाम राहण्याबद्दल बोलते. आपल्या युगात खोटे बोलण्यास नकार देणे, मित्राला हळुवारपणे सुधारणे आणि अनोळखी व्यक्तीचे संरक्षण करणे हे धैर्य अधिक शांत असते. दररोज केल्या जाणाऱ्या छोट्या छोट्या निवडी अंधाराच्या विरोधात भिंत बनतात. अशा समाजाची कल्पना करा जिथे आपण द्वेष पसरवत नाही, जिथे आपण चांगले प्रश्न विचारतो आणि जिथे आपण प्रथम माणसाला पाहतो. जिथे मंदिरे, मशिदी, चर्च आणि गुरुद्वारा ही शांततेची ठिकाणे आहेत, राजकारणासाठी युद्धभूमी नाहीत. जेथे न्याय हा नारा नसून एक सवय आहे, तेथे वाहतूक थांब्यापासून ते न्यायालयीन कक्षांपर्यंत. त्या भविष्यासाठी आपल्यापैकी प्रत्येकाने जागृत, नम्र आणि दयाळू राहणे आवश्यक आहे. जर हे तुमच्याशी बोलले असेल तर ते एखाद्या अशा व्यक्तीसोबत शेअर करा ज्याला स्मरणपत्राची गरज आहे आणि आम्हाला टिप्पण्यांमध्ये तुमचा स्वतःनुभव सांगा. आपल्या भूतकाळाला आपल्या वर्तमानाशी स्पष्टता आणि काळजीने जोडणाऱ्या अधिक मूलभूत कथांसाठी पसंत करा आणि सदस्यता घ्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे मन स्वच्छ ठेवा, तुमचे अंतःकरण स्थिर ठेवा आणि तुमच्या कृती प्रतिष्ठेशी सुसंगत ठेवा. असुर कुठेही गेले नाहीत.
परंतु निवडण्याची आपली शक्ती देखील नाही.